जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शनबारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ठाण्यात एका गतिमंद मुलीचा तिच्या आई आणि आजीनं खून केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. ठाण्यातील जगताप चाळ परिसरात ही घटना घडली आहे. यशस्वी पवार असे मृत मुलीचे नाव असून ती सतरा वर्षांची होती. आई आणि आजी तिचा सांभाळ करत होत्या. यशस्वी जन्मताच अपंग आणि गतिमंद होती. गेल्या काही दिवसांपासून तिला प्रचंड शारीरिक यातना होत होत्या. मुलीच्या या यातना न बघवल्याने तिची आई स्नेहल राजेश पवार वय वर्षे पस्तीस आणि आजी सुरेखा महागडे यांनी गुंगीच्या गोळ्या देऊन तिला ठार मारले. त्यानंतर यशस्वीचा मृतदेह गावी नेऊन परस्पर अंत्यसंस्कार उरकले. मात्र या मुलीची मावस आत्या वर्षा रघुनंदन वय वर्षे बेचाळीस हिने पोलिसांकडे तक्रार दिल्यामुळे हा सगळा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी नौपाडा पोलिसांनी मुलीची आई स्नेहल राजेश पवार आणि आजी सुरेखा महागडे यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी आजी सुरेखा महागडे हिला अटक केली आहे, तर मुलीची आई अद्याप फरार आहे. या घटनेमुळे ठाण्यातील जगताप चाळ परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीस फेब्रुवारीला स्नेहल पवार आणि सुरेखा महागडे यांनी गुंगीच्या गोळ्या देऊन यशस्वी पवार हिला ठार मारले. यशस्वी पवार ही जन्मापासूनच अपंग आणि गतिमंद होती. तिला पंधरा फेब्रुवारीपासून प्रचंड शारीरिक यातना होऊ लागल्या होत्या. तिच्या या आजारपणाला कंटाळलेल्या आई आणि आजीने एकोणीस फेब्रुवारीला रात्री तिला झोपेच्या गोळ्या दिल्या. झोपेच्या जास्त गोळ्यांचे सेवन केल्यामुळे यशस्वीचा मृत्यू झाला. यानंतर आई आणि आजीने एका गाडीने तिचा मृतदेह सातारा जिल्ह्यातील परसनी गावात नेला. तिकडे या दोघींनी यशस्वी हिच्यावर अंत्यसंस्कार केले.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.